नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. उत्कृष्ट शिक्षण पद्धती, दर्जेदार शाळा म्हणून लिंब गावातील जिल्हा परिषद शाळेला innerwheel club of Tasgaon शाखेच्या वतीने Happy school म्हणून गौरवण्यात आले. तासगाव तालुक्यातील लिंब गावात जिल्हा परिषदेची शाळा. या शाळेत पहिलीपासून ते सातवीपर्यंत विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. प्रत्येक विद्यार्थ्याला उत्कृष्ट शिक्षण मिळावं, शाळेचा परिसर स्वच्छ असावा, मुलांचे आरोग्य सुदृढ राहावे यासाठी वारंवार शिक्षकांच्या माध्यमातून प्रयत्न केला जात आहे. मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळेच्या प्रत्येक भिंतीवर प्रबोधनात्मक तैलचित्र काढण्यात आली आहेत. अशी ही लिंबगावची शाळा. मुलांना ज्या शाळा दर्जेदार शिक्षण देण्याचा प्रयत्न करत आहेत, त्या शाळांना innerwheel club of तासगावच्या माध्यमातून दिशा उपक्रमाद्वारे Happy school म्हणून गौरवण्यात येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाचे औचित्य साधून क्लबच्या वतीने जिल्हा परिषद लिंब शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली बाबू सागरे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले. innerwheel club तासगावच्या पदाधिकारी यांचे आगमन होताच विद्यार्थ्यांनी ढोल ताशाच्या तालावर लेझिम खेळत स्वागत केले. शाळेचा परिसर पाहून मान्यवरांनी शाळेतील शिक्षकांचे व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. शाळेचा दर्जा उंच उंच वाढावा यासाठी क्लबच्या वतीने शालेय उपयोगी साहित्य देण्यात आले. कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या इनर क्लबच्या माजी जिल्हा चेअरमन व जिल्हा लेवल मार्गदर्शक कमिटी सदस्या नंदा झाडबुके, innerwheel club of Tasgaon शाखेच्या अध्यक्षा सुनंदा तानाजीराव पाटील, सचिव लक्ष्मी संपतशेठ पाटील, club literacy committee chair advocate Anjali Kishor Patil, माजी अध्यक्षा वंदना सुरेश पाटील, माजी अध्यक्षा प्रबोधिनी राजेंद्र विटेकर, इंटरनॅशनल सर्व्हिस ऑर्गनायझेशन सुनीता किरण पाटील, ग्रामसेविका भाग्यश्री राहुल तासगावकर, उद्योजक संपत शेठ पाटील, पोस्टमन महिला अश्विनी सूर्यवंशी यांचे शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली बाबू सागरे, सहशिक्षक HM Akhade, PN Mali, VS Biradar, GK Suryavanshi यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले.
नगरा इतिहासाचे रंगरूप आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कोणी तपस्वी, कोणी साधक. नम्र कलेचे कोणी उपासक, कोणी तपस्वी, कोणी साधक. शिल्पकार हो सारे कल्प, शिल्पकार हो सारे कल्प, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा.
अतिशय सुंदर शाळा आहे. एवढ्या छोट्याशा गावामध्ये इतकी सुंदर शाळा आहे आणि सगळ्या बोलक्या भिंती आहेत. त्याच्यामध्ये सगळे तुमचे पाढे असतील, तुमची सायन्सची माहिती असेल की जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त ज्ञान मिळेल. ते वाचलं तरी तुम्हाला लक्षात येईल. शिकवण्यापेक्षा ते बघितल्यावर तुमचं ज्ञान नक्कीच वाढतं. आणि त्यामुळं ह्या सगळ्या भिंती बघितल्या आणि खूप आनंद झाला. शाळा अतिशय सुंदर बांधलेली आहे आणि शाळेच्या शिक्षिका, मुख्याध्यापिका सागरे मॅडम आणि शाळेतले सगळे शिक्षक, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्वजण या शाळेसाठी खूप झटतात हे दिसून येत आहे. आणि शाळा खूप सुंदर आहे. तुमची शाळा फार आवडली आम्हाला. आज आमच्या innerwheel club of तासगावनं या दिशाचे प्रोजेक्ट आहे, त्या दिशाचे सगळं पूर्ण पूर्तता आमच्या डिस्ट्रिक्टमध्ये 74 क्लब आहेत, त्यापैकी फक्त 2 क्लबने या पूर्तता केलेल्या आहेत. त्यामध्ये हा तासगाव क्लब अतिशय छोटासा क्लब आहे, पण या क्लबनं सगळं काम केलेलं आहे. म्हणून प्रेसिडेंट सुनंदा, सेक्रेटरी लक्ष्मी आणि CLC Anjali आणि सर्व त्यांची टीम, सर्व क्लब, त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे Happy school तासगावमध्ये आम्ही मागच्या आठवड्यामध्ये 2 स्कूल केल्या, 2 Happy school केल्या. Happy school याचा अर्थ काय की सगळ्या सुविधा मुलांना मिळवून देणे. आज या क्लबनं तुम्हाला काय काय दिले, आता तुम्ही बघितलं की खुर्च्या दिलेल्या आहेत, नंतर टॉयलेट आता तुमच्या शाळेत बांधलेलंच आहे, ते स्वच्छ ठेवायला लागतं, त्यासाठी तुम्हाला मटेरियल लागतं, तुमची स्वतःची स्वच्छता तुम्हाला ठेवावी लागते, हात धुण्यासाठी तुम्हाला जे लागतं साहित्य किंवा स्वच्छता करण्यासाठी जे काही साहित्य लागते ते सगळं साहित्य दिले. वाचायला पाहिजे, तुम्ही वाचून तुमचं ज्ञान वाढणार आहे, त्यासाठी तुम्हाला वाचायला पुस्तकं दिलेली आहेत, तुमचे शूज वगैरे ठेवायला रॅक दिलेला आहे आणि आणखी फिल्टर, वॉटर फिल्टर, पाणी शुद्ध पाणी पिण्यासाठी वॉटर फिल्टर दिलेलं आहे. आणि अशा सगळ्या सुविधा तुम्हाला आणि कमोड बसवलेले आहे तुमच्या टॉयलेटमध्ये की जेणेकरून तुम्हाला सोपं जावं तुमच्या सगळ्या क्रिया करण्यासाठी. आणि त्यामुळं आज या सगळ्या सुविधा पूर्ण करून तुमची स्कूल हॅप्पी केलेली आहे. आणि या हॅपी स्कूलमध्ये तुम्ही हॅप्पीली शिकायचं आहे, बरोबर आहे ना? तुम्ही अगदी आनंदाने शिकायचं आहे. तुम्हाला सगळ्या सुविधा दिल्या आहेत, गोष्टीची पुस्तकं दिलेली आहेत. पुढच्या महिन्यात आम्ही सगळेजण परत एकदा येणार आहे. काय येणार आहे माहिती आहे? त्या सगळ्या तुमच्याकडनं गोष्टी ऐकणार आहे आम्ही. ती गोष्टीची पुस्तकं तुम्ही वाचले आहेत की नाही, हे तुम्ही गोष्टी सांगणार ना मला, ते ऐकायला आम्ही येणार, येऊ ना परत. त्यामुळं त्या जायच्या कुठं, घराकडून शाळेत जात असताना, मुलींना शिक्षण करण्यासाठी जात असताना रस्त्यावरचे जे कर्मठ लोक होते ते त्यांच्या अंगावरती चिखल फेकायचे, शेण फेकायचे, पाणी फेकायचे आणि त्यांना एकच साडी होती आणि ती साडी घालून ते जायच्या, तसं घाण करायचे ते लोक, त्या शिकून यायच्या, परत ती साडी धुवून, परत ती वाळवून, परत ती साडी नेसून त्या परत दुसऱ्या यायच्या. पण ते डगमगल्या नाही. लोकांनी खूप त्रास दिला पण त्यांनी आपले काम कायम चालू ठेवलं आणि त्यामुळे मुलींना आज तुम्ही शिक्षण घेऊ शकताय. त्यांच्या ह्याच्यामुळे त्यांना आपण अभिवादन करूया.
नमस्कार. आज या ठिकाणी प्रथमतः महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन, त्याचं औचित्य साधतच मला कळलं की हा एक क्षण आपण साजरा करणार आहे. त्याचबरोबर एक चांगली ऊर्जा आपण ह्या कार्यक्रमात घेणार आहे की या ठिकाणी आपण स्त्रिया काय करू शकतो ती ह्या सर्वांना पाहून आपल्याला समजतंय. आणि ज्यातून आपल्याला ही स्फूर्ती मिळाली की आपण काही करू शकतो, त्या अशी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना मी प्रथमतः माझा नमस्कार. आणि जी ज्ञानाची सरिता आहे ती सरस्वती, तिला सुद्धा माझा मानाचा नमस्कार. प्रत्येक गोष्ट घडत असताना सुरुवातीला मी करू का नको, ही मला जमल का नाही, ही प्रत्येक नोकरी लागल्यापासूनची माझी खंत आहे मनात की काय झालं की लगेच टेन्शन येणार, लगेच काय मी कसं रिॲक्शन करू, मी कसंही काम करू. पण मी माझ्या नोकरीची 20 वर्ष माझी ही सध्या नोकरी सुरू आहे. मी 15 वर्ष ज्यावेळी माझी 10 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मी शेजारच्याच गावात बदलून गेलो. तिथून मी प्रत्येक वेळेला म्हणायचे की मी माझ्याच गावात जाणार आहे. काळामधून कुठून मला कॉन्फिडन्स येत होता, 100% मी माझ्याच गावात जाणार. आणि ज्यावेळी ऑनलाईन बदल्याला त्या मशीनची प्रक्रिया सुरुवातीची खो खोची बदली झाली, त्याच गावात मला रात्री 12 वाजता फोन आला की मॅडम तुमची बदली झाली तुमच्याच गावात. रात्री 12 वाजता मी मुंबईवरून मी ज्यावेळी गावात रिटर्न आले की ज्या शाळेचं मला काहीतरी देणं होतं, माझं ऋण फेडायचं होतं, त्यासाठी मी पुन्हा ह्या शाळेत हजर झाले. 2019ला मी पुन्हा ह्या शाळेत प्रवेश केला. पण त्यावेळी सुद्धा शाळेची परिस्थिती पूर्ण डबघाईला आली होती की ज्यावेळी आम्ही गेलो त्यावेळी ती शाळा, नंतर आलो ती शाळा, असा फरक पूर्ण जाणवता की शाळा सुरुवात करायची कुठून. 2 वर्षामध्ये पूर्ण शाळा कोलॅप्स झालेली होती, मुलांची संख्या कमी, शाळेची परिस्थिती सगळी बिकट असताना करायचं काय त्यात
शिक्षक व्यावसायिक झाले पाहिजेत, पण मी म्हणेन की पत्रकार सुद्धा झाले पाहिजेत असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि गेली 30 वर्ष झाली मी पत्रकारितेमध्ये आहे आणि माझ्या वृत्तपत्राचं नाव आहे प्रबोधन. प्रबोधनकार ठाकरेंच्या नावानंतर जर प्रबोधन असेल तर तो सूर्यवंशी असेल. तुम्ही दिशा माझ्या याच्यामध्ये नव्या युगाची नवी दिशा देणार. म्हणजे हे सगळं मी भविष्याच्या दृष्टिकोनातून मी तयार करून एक लिंबातला आहे याचा मला सार्थ अभिमान आहे. जर मी मुंबईत कोणी मला विचारलं ना की तुमचं जिल्हा कोणता, तालुका कोणता, तर मी कोणाचाही तालुका जिल्हा सर मी RR Patil यांच्या मी मतदारसंघातले. म्हणजे RR Patil यांचं नाव म्हणजे इतकं आहे की कुठेही जा तुम्ही तर अरे सूर्यवंशी RR पाटीलच्या मतदारसंघातले. हेच मला थोडंसं या ठिकाणी सांगायला एवढंच अभिमान वाटतो की या शाळेचं जर प्रत्येक वेळेला मी बघतो, तर मी सांगितलं अक्षरशः त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं. या शाळेची त्यावेळची अवस्था म्हणजे मी शिक्षण घेतो ती परिस्थिती, आत्ताची परिस्थिती आणि आम्ही सुद्धा तुम्हाला तुमचं भविष्य घडावं यासाठी सुद्धा तुम्हाला आम्ही प्रयत्न करतो. जसं आईवडिलांनंतर तुमची पूर्ण जबाबदारी शिक्षणाची असते ती शिक्षकांवरती असते. हे खरोखर त्यांचं कौतुक करायला पाहिजे. शिक्षक जर तुम्हाला घडवत नसेल तर तुमचं आयुष्य कधी घडू शकत नाही. माझे आत्तापर्यंतचे जेवढे रिलेशन आहेत तेवढे जास्तीत जास्त म्हणजे शिक्षकांच्या बरोबर आहेत. म्हणजे मला जरी काय विचारायचं असेल तरी माझ्या वयापेक्षा मी माझ्यापेक्षा वयाने कमी जरी कुणी असेल तर मी मार्गदर्शन घेतो, कारण मला गरज आहे. शिक्षण हे माणसाच्या मरेपर्यंत त्याला घ्यावंच लागतं. मी किती मोठा झालो तर मला त्याची गरज आहे आणि ती मला पूर्ण करावी लागते. आणि एवढंच मी या निमित्ताने, कारण सगळा तुमचा महिलांचा कार्यक्रम होता, मला ते बोलणं पण योग्य वाटत नव्हतं, पण कुठेतरी मनाला एक भावना असते.
innerwheel club Tasgaon यांनी जो माता पालक मेळावा जो आयोजित केला तर आणि त्या कार्यक्रमासाठी आम्हा सर्वांना आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका सागरे मॅडम यांनी आम्हाला आमंत्रित केलं, त्याबद्दल त्यांचं क्लबचं आणि जिल्हा परिषद शाळेचं मी प्रथम आमच्या सर्व मातांच्या वतीनं तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद मानते. जरी आपला शेवटचा हा आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम मॅडम शिकवला असेल तरी मॅडम मी तुमचा आभार नाही मानणार, कारण आपली पुलंची कविता आहे, आभारांचे भार कशाला, फुलांचे हार कशाला. कारण आज आभार मानून तुम्हाला नंतर आम्हाला तुम्हाला आमंत्रित करायचं आहे, त्यामुळे तुमचं मी आभार नाही मानणार, तुमच्या सर्वांचे धन्यवाद मानणार आहे. आणि जसं तुम्ही शाळेसाठी जो हॅपी क्लब तुमचा जो उपक्रम राबवत आहे, Happy school हा जो उपक्रम राबवत आहे, तर त्यासाठी सर्वप्रथम आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, शाळेच्या वतीनं मी त्या तुमच्या क्लबला आणि त्या दिशा प्रोजेक्टसाठी खूप खूप शुभेच्छा देते. आणि
मी Mrs Vandana Suresh Patil, Inner Wheel Club of Tasgaon past president. आम्ही इनरव्हील क्लब ही एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे. इनरव्हील तर्फे आम्ही आत्तापर्यंत शाळा नंबर 16 आणि शाळा नंबर 6 यामध्ये हॅपी स्कूल प्रोजेक्ट केला आहे. आणि ह्या हॅपी स्कूल प्रोजेक्टमध्ये शाळेला जास्तीत जास्त सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. विद्यार्थ्यांच्यासाठी बाथरूम टॉयलेटची सोय केलेली आहे, त्यांना बसण्यासाठी बसकरं दिलेले आहेत, शू रॅक दिलेले आहेत, शाळेला एक छानपैकी रंगरंगोटी करून दिली आहे. आणि आमच्या आत्तापर्यंत 2 हॅपी स्कूल डिक्लेअर झाले IWC तर्फे.
मी लक्ष्मी संपत पाटील, मी इनरव्हील क्लब ऑफ तासगावची सेक्रेटरी आहे. आज आम्ही इथं लिंब या जिल्हा परिषद शाळा लिंब येथे हॅपी स्कूलचा प्रोजेक्ट घेतला आणि तो यशस्वीरित्या पार पडलेला आहे. सर्व त्यांचे जे मूलभूत गरजा आहेत त्या आम्ही पूर्ण केलेल्या आहे. बाथरूमची सोय असेल, फिल्टर असेल पाण्याचं, त्यांच्या हँडवॉशची सोय असेल, तसेच बसकर, चेअर, पुस्तकाचं कपाट असे सगळे ज्या वस्तू त्यांना गरजेच्या होत्या आणि त्या आम्ही त्यांना पुरवलेल्या आहेत.
तानाजीराव पाटील, इनरव्हील क्लबची प्रेसिडेंट आहे यावर्षीची. आम्ही शिक्षकांना ह्या गाईड करण्यासाठी ह्या वर्षी लेक्चर ठेवलं होतं. दिनकर पाटील त्यांनी त्यांना हे केलं, म्हणजे गाईड केलं आणि त्यातून आम्ही 19 शिक्षक निवडून एक्सलन्सी अवॉर्ड पण दिला आहे. आणि बरीच म्हणजे अशी काही सामाजिक कार्य असली तर आम्ही करतो, म्हणजे पूरग्रस्तांना मदत, नंतर असं काही नुकसानीचं कुणाचं पुरात गेलेल्यांचं हे सगळ्यांचं हे करून मग ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिकांना पण मदत करतो, TBचे पेशंट असते त्यांना पण मदत करतो. आणि असं काही म्हणजे सामाजिक कार्य करताना जरा हे स्पॉन्सर शोधावे लागतात, पण त्याच्यात काही अडचण नसते, बरेच जण मदत करतात. आम्ही लिंबमध्ये आज Happy schoolचा कार्यक्रम घेतला. त्या शाळेत आम्हाला शिक्षकांचं पण चांगलं सहकार्य लाभलं आणि आम्ही तिथे काय पुस्तकाचं एक कपाट दिलं आहे, स्वच्छ पाण्याचे सोय व्हावी म्हणून फिल्टर दिला आणि खुर्च्या दिल्यात, ह्याचं दिलं आहे आणि टॉयलेटची भांडी पण दिल्यात आणि शू रॅक दिले. आणि आम्हाला ह्या लिंब गावातील ग्रामस्थांचं पण सहकार्य लाभलं, महिला भगिनी पण कार्यक्रमाला उपस्थित होत्या. म्हणजे ह्या गावात येऊन आम्हाला असं बरं वाटलं. Happy school आमचं काय असं सहकार्य कायम शिक्षक ट्रेनिंग हे आम्ही म्हणजे प्रत्येक वर्षी Happy school हा प्रोजेक्ट असतो, त्यामुळे ते कार्यक्रम होत राहणार कायम.
शिक्षक ट्रेनिंग चालू असते की.
मुलांना म्हणजे स्पर्धा परीक्षेचं शिक्षकांना पण ट्रेनिंग दिलं जाते.